हनुमान टेकडीवर वॉकला गेलेल्या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयातील विद्यार्थ्याला धमकावून त्याच्या गळ्यातील 35,000 रुपयांची सोनसाखळी चोरून नेल्याची घटना घडली. याबाबत एका या तरुणाने डेक्कन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तक्रारदार तरुण शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये शिक्षण घेत असून तो रविवारी दुपारी हनुमान टेकडीवर फिरायला गेला होता. सायंकाळी 3:45च्या सुमारास टेकडीवर दोन चोरट्यांनी तरुणाला धमकावले. त्याला मारण्याची धमकी देऊन चोरट्यांनी त्याच्या गळ्यातील 35,000ची सोनसाखळी चोरून नेली. घाबरलेल्या तरुणाने डेक्कन पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार नोंदवली. पसार झालेल्या चोरट्यांचा पोलिसांकडून माग काढण्यात येत असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक महेश भोसले करीत आहेत. गेल्या काही दिवसांमध्ये टेकड्यांवरील लुटमारीच्या घटनांमध्ये वाढ झाली. बोपदेव घाटात घडलेल्या सामूहिक बलात्काराच्या प्रकारानंतर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी टेकडीवर गस्त घालण्याचे आदेश दिले होते. टेकड्यांच्या परिसरात प्रखर दिवे बसवण्याच्या सूचना दिल्या होत्या. शहरातील वेताळ टेकडी, हनुमान टेकडी, वारजे तसेच पाषाण बाणेर रस्त्यावरील टेकडीवर नागरिक मोठ्या संख्येने फिरायला जातात. तरी देखील भर दुपारी असे प्रकार होत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे.